रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या Bhakti channelमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आता आपण दिवाळीबद्दल माहिती बघत आहोत. अर्थात धनत्रयोदशीच्या दिवशी यमदीप दान करण्याची पद्धत आहे. यमदीप दान का करावं? आपल्या घरामध्ये अपमृत्यू टाळण्यासाठी, आपल्या घरामध्ये कुणाचाही अपमृत्यू होऊ नये यासाठी आपण यमाला एक दीपदान करत असतो आणि हे वर्षातनं एकदाच केलं जातं आणि ते म्हणजे धनत्रयोदशीच्या दिवशी केलं जातं. आता बघा, यमदीपदान कसं करावं, कधी करावं हे मी तुम्हाला सांगते. त्याचबरोबर धनत्रयोदशीची कथा देखील मी तुम्हाला सांगते. म्हणजेच हा दिवा आपण का लावतो त्यामध्ये मागे देखील एक कथा आहे, ती सुद्धा मी तुम्हाला ऐकवते. तर सगळ्यात आधी बघा, आपल्याला सायंकाळी आपण प्रदोष काळामध्ये धनत्रयोदशीचं पूजन करणार आहोत. म्हणजेच आपल्या आयुर्वेदाची देवता धन्वंतरी देवता हिचं पूजन करणार आहोत. ते पूजन झाल्यानंतर तिथून 1-1.5 तासानंतर आपल्याला यमदीपदान करायचं असतं. देवाची पूजा झाल्यानंतर लगेचच यमदीपदान करायचं नाही. आता बघा, तुम्ही 8:30-9 पर्यंत करू शकता. म्हणजे 7-7:30 आपण पूजा करू तर 8-8:30 पर्यंत आपण यमदीपदान करायचं. यमदीपदान करण्यासाठी आपल्याला एक कणकेच्याच पिठाचा दिवा बनवायचा आहे. त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं नाहीये, चिमूटभर हळद तुम्हाला त्यामध्ये टाकायची आहे आणि तुम्हाला छानपैकी एक दिवा बनवून घ्यायचा आहे. त्याच्या बाजूला 2 मुटले देखील तुम्हाला बनवायचे आहेत. गव्हाच्या पिठाचेच असे 2 मुटले तुम्हाला बनवायचे आहेत. आता तुम्ही
जो स्क्रीनवर तुम्हाला जे चित्र दिसत आहे त्याच पद्धतीचा एकमुखी दिवा आणि बाजूला 2 मुटले असा तुम्हाला लावायचा आहे. दिव्यामध्ये तिळाचंच तेल टाकायचं आहे. तिळाचं तेल नसेल तर तुम्ही पूजेसाठी तुमच्या घरी जे तेल वापरता ते तेल टाकलं तरीही चालेल. दिव्याच्या साईडला 2 मुटले असायलाच हवे. दिव्याला हळदी कुंकू लावताना दोन्ही मुटल्यांना देखील हळदी कुंकू लावायचं. दिव्यामध्ये कापसाचीच वात टाकायची. 2 वातींची एक वात करून तुम्ही टाकू शकता. त्याचबरोबर बघा, लक्षात घ्या, कलावा किंवा लाल पिवळ्या दोऱ्याची वात तुम्हाला टाकायची नाही, तुम्हाला कापसाचीच वात या दिव्यामध्ये टाकायची आहे. दिवा हा एकमुखीच बनवायचा आहे, 2 मुटले हे असायलाच हवे. आता दिव्याच्या खाली दिवा कसा ठेवावा बघू.
एक नागवेलीचं पान घ्या किंवा एखादा पेपर घेतला तरीही चालेल. एका ताटामध्ये तुम्ही ते नागवेलीचं पान ठेवा किंवा पेपर ठेवा आणि त्यावर तो दिवा ठेवा. आता तुम्हाला हा दिवा घेऊन देवघराजवळच बसायचा आहे आणि तुम्हाला त्या दिव्याला हळदी कुंकू अक्षदा तुम्हाला अर्पण करायचे आहेत. आणि दिवा आपल्याला तिथे प्रज्वलित करायचा नाही, दिवा आपल्याला दक्षिण दिशेला घराच्या बाहेर प्रज्वलित करायचा असतो. तर लक्षात घ्या, त्या दिव्याला आपल्याला हळदी कुंकू आणि फुल अर्पण करायचं आहे, ते तिथेच करायचं आहे, मात्र दिवा बाहेर प्रज्वलित करायचा. दिव्याला तुम्ही सदाफुलीचं फूल वाहिलं तर अतिशय उत्तम राहील.
सदाफुलीचं फुल जसं तुम्हाला स्क्रीनवर दिसते ते फुल आपण वाहिलं तर उत्तम, नाहीतर तुम्ही कुठलंही फूल अर्पण केलं तरीही चालेल. आता हा दिवा घेऊन तुम्हाला बाहेर जायचा आहे. लक्षात घ्या, घराच्या आवारामध्ये नाही, घराच्या बाहेर तुम्हाला जायचं आहे. दक्षिण दिशेला थोडी जरी जागा असेल, तुम्ही जर फ्लॅट सिस्टीम मध्ये राहत असाल तर तुम्ही बाल्कनीमध्ये न जाता तुम्ही फ्लॅटच्या खाली उतरून बाहेर दक्षिण दिशेला जाऊन बघा. आता हे असं कोणी तुम्हाला म्हणणार नाही की तुम्ही काय करताय वगैरे, कारण बऱ्याच जण करत असतात आणि बऱ्याच लोकांना आपण सेवा करत आहोत, आपण काही वाईट करत नाही आहोत, त्यामुळे तुम्ही करू शकता. तर खाली जायचं, बाल्कनीमध्येच नाही करायचं, खाली जायचं, खाली जाऊन दक्षिण दिशेला हा तुम्ही दिवा लावू शकता. आता बघा, दिवा दक्षिणेला तोंड करायचं, आपण सुद्धा तिथे उभं राहायचं आणि तिथे गेल्यावर तो दिवा प्रज्वलित करायचा. आता यमदेवतेला प्रार्थना करायची असते की माझ्या घरामध्ये कुणाचाही अपमृत्यू होऊ देऊ नको, त्यासाठी मी हे दीपदान करत आहे. आणि तुम्हाला एक मंत्र म्हणायचा असतो. मंत्र असा आहे, मृत्यूंना दंड पाशाभ्या कालेन शामया सहा त्रयोदशा दीपदानात सूर्यजा प्रियतामम. हा मंत्र जो आहे हा मी तुम्हाला स्क्रीनवर देते. घरातल्या प्रत्येकाने हा मंत्र म्हणायचा आहे आणि यमदेवतेला नमस्कार करायचा आहे. हा यमदीपदान आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी आपली जी धन्वंतरीची पूजा झाल्यानंतर 1-1.5 तासांनी करायचा असतो. आता बघा, आपल्याला नमस्कार. आता दुसऱ्या दिवशी या दिव्याचं काय करायचं तर बघा, तुम्ही अंघोळीच्या आधीच हा दिवा उचलून तुम्ही कचऱ्यामध्ये टाकू शकता किंवा एखाद्या झाडाखाली तुम्ही नेऊन ठेवू शकता किंवा मध्ये तुम्ही कुठे विसर्जन देखील करू शकता, मात्र तुम्ही कचऱ्यामध्ये टाकला तरीही चालेल. आता हा दिवा आहे, हे अन्न आहे, कचऱ्यात कसं फेकावं तर बघा, तो आपण यमदीप दान केला होता, यमासाठी दान केला होता. आणि मी असे बरेच लोक आहेत की ज्यांच्या घरी अन्न फार कचऱ्यात फेकतात, जे अत्यंत चुकीचं आहे. आता तुम्हाला हेही चुकीचं वाटेल तर तुम्ही उकिरड्यावरती नेऊन ठेवा किंवा जिथे कुणी खाईल पशुपक्षी तिथे तुम्ही नेऊन ठेवा, ठेवला तरीही चालेल. आता बघा, हे दुसऱ्या दिवशी आंघोळीच्या आधी करायचं आहे, नंतर घरातून आंघोळ करून मग नंतर तुमचे पुढची तयारी. आता आपण जी कथा आहे ती मी तुम्हाला ऐकवते. एकदा यमराजाने आपल्या दूतास एक प्रश्न विचारला, काय रे, आजपर्यंत तुम्ही अनेक लोकांचे प्राणहरण केले आहेत, पण हे करीत असताना असा एखादा प्रसंग घडला का की ज्यामुळे तुम्हाला वाईट वाटले, तुम्हालाही दुःख झाले? थोडा विचार करून दूतांनी उत्तर दिले, आठवतो, असा एक प्रसंग आम्हाला आठवतो. धर्मराज म्हणाले, सांगा बरं. दूत म्हणाले, महाराज, पृथ्वीवरील हेमराज नावाच्या राजाच्या मुलाचे प्राणहरण करताना आम्हाला अतिशय दुःख झाले. एवढं दुःख होण्याचं कारण? महाराज, या राजकुमाराचा विवाह 4 वर्षांपूर्वीच झाला होता. सगळ्या राज्यात राजवाडात केवढा आनंदी आनंद होता, पण तो आनंद संपण्यातच आता राजपुत्राने आपल्या विवाहाच्या साजशृंगार उतरवायच्या आतच त्याचे प्राणहरण करण्याची वेळ आमच्यावर आली. नुकत्याच लग्न झालेल्या त्याच्या पत्नीपासून त्याचे प्राणहरण करताना आमचे डोळे भरून आले.
तिचा शोक पाहून आम्हालाही वाईट वाटले. हा प्रसंग ऐकून यमराजालाही वाईट वाटले. त्याच्याही डोळ्यात पाणी आले. तोच दूत पुढे म्हणाला, महाराज कृपा करा आणि पुन्हा असा अपमृत्यूचा प्रसंग कोणावरही येऊ देऊ नका, असे काहीतरी करा. विचार करून यमराज म्हणाले, ठीक आहे, जे लोक या त्रयोदशीला मला दीपदान देतील आणि आजपासून पुढे 5 दिवस दीपोत्सव साजरा करतील त्यांच्यावर असा अपमृत्यूचा प्रसंग येणार नाही. तेव्हापासून ही प्रथा पडली असे म्हणतात. त्यामुळे धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्या घरामध्ये कुणाचाही अपमृत्यू होऊ नये म्हणून दीपदान केलं जातं. घरातल्या सगळ्यांनी हा मंत्र म्हणायचा असतो. तर बघा, आता 5 दिवस आपण दिवे लावतो, तर लक्षात घ्या 5 दिवस, आता हा एक दिवस आपण कणकेच्या पिठाचा दिवा बनवून लावला, मात्र 5 दिवस आपण शक्य नसतं तर तुम्ही एक पंती, मातीची पंती दक्षिण दिशेला तोंड करून आवर्जून 5 दिवस न चुकता लावायची. ही एक श्रद्धा आहे, ही एक परंपरा आहे जी की आपण पाळत आहोत, जी की आपल्याला पाळायची आहे. बघा, शेवटी आपले कर्म चांगले असले तर ज्याचे कर्म चांगले असतील त्याचं चांगलंच होतं आणि आपले प्रत्येकाचे जे भोग आहेत ते प्रत्येकाला भोगावेच लागतात. म्हणून उगाच शंका कुशंका न घेता आपण सगळ्यांनी यमदीपदान आवर्जून करावं.